Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सिक्युरिटी या कंपनीने खंडणी मागितल्या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुख, डीवायएसपी, कलेक्टर, पोलीस स्टेशन हुपरी यांना लेखी दिली तक्रार. श्री स्वामी समर्थ security and hospitality private limited कंपनीचे प्रतिनिधी प्रकाश बावचे हे या कंपनीचे प्रतिनिधी म्हणून काम करतात. ही कंपनीमध्ये घनकचरा व्यवस्थापन टेंडर राबवते. काही गावातील सामाजिक कार्यकर्ते म्हणणारे त्यांनी यामध्ये अशोक खाडे, प्रशांत जाधव यापैकी प्रशांत जाधव यांनी कंपनीच्या मालकांना आमदाराच्या नावे फोन करून तुमचा कचरा टेंडरमध्ये काही अपहार होत असून तुमच्यावर कारवाई करण्यासंदर्भात धमकी देत त्यांच्याकडे खंडणी मागितली असून या प्रकरणी त्यांना अमन जमादार या व्यक्तीच्या नावे 1 लाख रुपये RTGS करून दिली असता त्यांनी आणखीन 2 लाख रुपये लागतील असा तगादा लावला व नाही दिल्यास कंपनीची बदनामी करत कंपनी ब्लॉक लिस्टमध्ये टाकण्यासंबंधी व टेंडर काढून घेण्यासंदर्भात वरिष्ठांना कळवले जाईल अशा वारंवार धमक्या देत त्यांना ब्लॅकमेल करत खंडणी मागितली, अशी तक्रार या कंपनीचे प्रतिनिधी प्रकाश बावसे यांनी कलेक्टर ऑफिस, जिल्हा प्रमुख प्रमुख इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधीक्षक व हुपरी पोलीस स्टेशन या ठिकाणी प्रशांत जाधव, अशोक खाडे, अमन जमादार यांच्या विरुद्ध रीतसर तक्रार दिली आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर